तुम्ही कधी कार्टून पाहिलंय का? नाही नाही, टीव्हीवर नाही, स्टेजवर. बरं नसलं पाहिलं तर सोडा विषय. तुम्ही एशिया कपची फायनल बघितली असेल, फायनलनंतर ट्रॉफीवरून झालेला ड्रामा पाहिला असेल आणि त्यात एशिया कप जिंकणाऱ्या टीम इंडियाला ट्रॉफी द्यायची हा हट्ट करणाऱ्या आणि हट्ट मान्य झाला नाही तेव्हा ट्रॉफी आणि मेडल्स घेऊन पळून जाणाऱ्या मोहसिन नकवींना तरी पाहिलं असेलच. आता तुम्ही म्हणाल हा मोहसिन नकवींना कार्टून म्हणतोय, आता आपण कशाला एखाद्याला काय म्हणायचं? स्वतः नकवीच एशियन क्रिकेट काउन्सिलच्या मीटिंगमध्ये म्हणाले, रविवारी जे काही झालं त्यामुळे मी जगासमोर एका कार्टूनसारखा उभा होतो. एकतर नकवींनी टीम इंडियाला ट्रॉफी नाकारून पहिला आडमुठेपणा केला, त्यानंतर ए सी सीच्या बैठकीत झालेल्या राड्यात बी सी सी आयची माफी मागितल्याच्या बातम्या आल्या आणि सोबतच त्यांचं एक स्टेटमेंटसुद्धा बातमीचा विषय ठरलं. जर भारतीय टीमला ट्रॉफी हवी आहे तर भारताचा कॅप्टन सूर्यकुमार यादवनं माझ्या ऑफिसमध्ये पर्सनली यावं आणि ट्रॉफी घेऊन जावी. आता तुम्ही जरा क्रिकेट कळणाऱ्या कुठल्याही कट्ट्यावर जाऊन मोहसिन नकवींबद्दल विचारा, एक रिॲक्शन फिक्स कानावर पडेल, कोण नकवी होय, लय उडायला लागलाय. आता अशी रिॲक्शन येण्याचं कारण काय आणि ज्या एशियन क्रिकेट काउन्सिलच्या अध्यक्षपदावर राहून नकवी एवढा ताल करतायत त्या अध्यक्षपदावरून त्यांची हकालपट्टी होईल का? दोन्ही प्रश्नांची डीपमध्ये जाऊन उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता नमनाला घडाभर तेल घालून झाले, त्यामुळे फायनल नंतर राडा काय झाला, ए सी सीच्या बैठकीत काय झालं, शुक्ला आणि शेलारांनी नकवी यांना नेमकं काय सुनावलं याच्या डीपमध्ये जात नाही, त्याचे व्हिडिओ बोलभिडून आधीच केलेत, ते नंतर बघू शकताय. आता जरा रिसेंट अपडेट्स देतो. राजीव शुक्ला आणि आशिष शेलार यांनी मीटिंगमध्ये घेतलेल्या स्ट्रॉंग भूमिकेनंतर नकवी यांनी बी सी सी आयची माफी मागितली. त्यांनी एशिया कपची ट्रॉफी आणि मेडल्स एमिरेट्स क्रिकेट बोर्डाच्या ऑफिसमध्ये आणून ठेवले आणि ते लाहोरला निघून गेले अशा बातम्या सूत्रांच्या हवाल्याने देण्यात आल्या. पण एवढं करून सुद्धा नकवींनी ट्रॉफी भारताला दिली नाही. उलट भारताला ट्रॉफी हवी आहे तर त्यांच्या कॅप्टननं आपल्या केबिनमध्ये येऊन ट्रॉफी घेऊन जावी हे सांगण्याचा टगेपणा नकवी यांच्याकडे आहे, जो थेटपणे दिसून आला. कारण नकवी यांनी टीम इंडियाला ट्रॉफी मिळू दिली नाही, ते ट्रॉफी घेऊन पळून गेले वर ट्रॉफी स्वतःहून देणार नाही असंही सांगितलं. Mohsin Naqvi यांचा हाच ताल सुरू असताना, त्यांचं विमान हवेत उडत असतानाच सूत्रांच्या आधारे आणखी एक बातमी आली. B C C I Mohsin Naqvi यांना एशियन क्रिकेट काउन्सिलच्या अध्यक्षपदावरून हटवण्यासाठी पावलं उचलणार. आता खरं खोटं माहीत नाही, पण या बातमीवरून दोन प्रश्न पडले. नकवींची हकालपट्टी होणार का? बी सी सी आयकडे ती ताकद आहे का? हा खरा मुद्दा. आता Mohsin Naqvi पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे चेअरमन, पाकिस्तानचे अंतरिम मंत्री, लष्कर प्रमुख असीम मुनीर यांचे एकदम खास. पण एशिया कपच्या राड्यात त्यांचा हाताल सुरू आहे, कारण त्यांच्याकडे एशियन क्रिकेट काउन्सिलचं अध्यक्षपद आहे. एशियन क्रिकेट काउन्सिल ही एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये तयार झालेली क्रिकेट गव्हर्निंग बॉडी, जी आशिया खंडातलं क्रिकेट ओव्हरलुक करते. एशियामध्ये क्रिकेट मॅचेस भरवणं, एशियामधल्या देशांमध्ये क्रिकेट डेव्हलप करणं आणि एशियामध्ये क्रिकेट प्रमोट करणं हे ए सी सीचं मेन काम.
जगातलं क्रिकेट I C C म्हणजेच इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल ओव्हरलुक करते, तर I C सीच्या अंडर येणारं ए सी सी एशियामधलं क्रिकेट पाहते. एशियन क्रिकेट काउन्सिल ही स्वतंत्र संस्था असली तरी जागतिक क्रिकेटची सुप्रीम बॉडी असणाऱ्या I C सीचा ए सी सीवर होल्ड आहेच. ए सी सीमध्ये कुठलीही चुकीची गोष्ट घडली तर I C C मध्ये पडू शकते. सोबतच रेव्हेन्यू शेअर, इव्हेंट होस्टिंग या गोष्टींमध्येही फायनल डिसिजन घेण्याचं काम I C सीच करते. महत्त्वाचं म्हणजे ए सी सीच्या कोड ऑफ कंडक्टवर I C सीचं लक्ष असतं. त्यामुळे ए सी सीला आलं मनात केलं क्षणात असा नाद करता येत नाही. I C C पुढं जरा दबून राहावं लागते. त्यात I C C इतर वेळी जरा तरी ढील देऊ शकते, पण जेव्हा जेव्हा पॉलिटिकल इंटरफेअरन्सचा विषय येतो तेव्हा तेव्हा परिस्थिती कंट्रोल करायला I C सीची एंट्री हमखास होते. आता हे सगळं कशाला सांगत बसलाय असं वाटत असलं तर पुढे ऐका, I C सीचा रोल किती महत्त्वाचा आहे हे समजेल. आता सध्या एशियन क्रिकेट काउन्सिलचं अध्यक्षपद आहे पाकिस्तानच्या मोहसिन नकवी यांच्याकडे. याचा अर्थ पाकिस्तानची एशियन क्रिकेटमध्ये लय ताकद आहे, त्यांच्या शब्दाला लय मान आहे असं अजिबात होत नाही. जरा मागच्या काही वर्षातल्या एशियन क्रिकेट काउन्सिलच्या अध्यक्षांवर नजर मारू. सतरा नोव्हेंबर दोन हजार अठरा ते तीस जानेवारी दोन हजार एकवीस बांगलादेशचे नजमुल हसन, तीस जानेवारी दोन हजार एकवीस ते सहा डिसेंबर दोन हजार चोवीस भारताचे जय शाह, सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ते दोन एप्रिल दोन हजार पंचवीस श्रीलंकेचे शम्मी सिल्वा आणि तीन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून पाकिस्तानचे मोहसिन नकवी. आता ही टाइमलाईन सांगितली कारण ए सी सीचं अध्यक्षपद हे ताकदीच्या नाही, रोटेशन पॉलिसीच्या जोरावर पाकिस्तानला मिळालं आहे. यामध्ये पण एक गणित आहे. जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये जय शहा ए सी सीचे अध्यक्ष झाले तेव्हा त्यांची टर्म होती दोन वर्षांची, पण जय शहांनी अध्यक्षपद सांभाळलं जवळपास चार वर्ष. जय शहांनी हे अध्यक्षपद सोडलं कारण त्यांना इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचं म्हणजे I C सीचं चेअरमन पद मिळालं. जय शहा यांनी पद सोडल्यावर पाकिस्तानच्या मोहसिन नकवी यांना आपल्याला पद मिळेल अशी आशा होती, पण ए सी सीमध्ये इंटरनल खळबळ झाली आणि अध्यक्षपदी शम्मी सिल्वा यांची निवड झाली. सुरुवातीला सिल्वा यांची निवड दोन वर्षांच्या टर्मसाठी झाल्याच्या बातम्या आल्या, पण नंतर स्पष्ट झालं की सिल्वा हे अंतरिम अध्यक्ष आहेत, पुढच्या अध्यक्षांची निवड होईपर्यंत. त्यानंतर नकवी यांची निवड झाली आणि त्यांच्या हातात सूत्र आली. आता हातात सूत्र आली, पॉवर आली म्हणजे नकवी यांनी वाटेल तसा ताल केला तरी चालतंय असं वाटत असलं तरी प्रत्यक्षात तसं नाही. रोटेशनल पॉलिसी किंवा अगदी निवडणूक झाल्यावर एखादा अध्यक्ष निवडून आला तरी या अध्यक्षाला आपल्या पदावरून हटवण्याची ताकद एशियन क्रिकेट काउन्सिलच्या इतर सदस्यांमध्ये असते. ए सी सीचा अध्यक्ष ए सी सीच्या ॲन्युअल जनरल मीटिंगमध्ये किंवा एक्झिक्युटिव्ह बोर्ड मीटिंगमध्ये ठरवला जातो, पण याच बैठकीत उपस्थित असलेले सदस्य अध्यक्षाला कल्टीसुद्धा देऊ शकतात. पण आलं मनात म्हणून केली हकलपट्टी अशी स्कीम वर्कआउट होत नाही. मनात कितीही इच्छा असली तरी.
त्यासाठी सुद्धा एक प्रोसेस असते. जर एशियन क्रिकेट काउन्सिलच्या इतर सदस्यांना असं वाटत असेल की अध्यक्षपदावर असलेला माणूस आपलं काम नीट करत नाहीये, त्याच्यामुळे एशियन क्रिकेट काउन्सिलच्या इमेजला धक्का बसतोय, त्याच्यामुळे एशियन क्रिकेट काउन्सिलमध्ये राजकीय हस्तक्षेप होतोय, तर ए सी सीचे सदस्य या अध्यक्षाला हटवण्यासाठी ठराव आणू शकतात किंवा तशी मागणी सुद्धा करू शकतात. आता हा ठराव आला की वोटिंग किंवा कोण कोणाच्या मागे आहे हे पाहिलं जात नाही, तर इथं लागतो दबदबा. B C C I, P C B, B C B, S L C या मोठ्या क्रिकेट बोर्डचा दबदबा इथं महत्त्वाचा ठरतो. आता शेठ सिंपल विषय आहे. ए सी सीमध्ये पैसा, पॉवर आणि रिसोर्सेस यामध्ये सगळ्यात जास्त दबदबा आहे तो बी सी सी आयचा. त्यामुळे बी सी सी आयच्या अपोजमध्ये सहसा कोणी जात नाही. आता एशिया कप ट्रॉफीच्या या सगळ्या राड्यात स्पर्धा जिंकलेल्या टीमला ट्रॉफी मिळालेली नाही, या गोष्टीची चर्चा सगळ्या जगात झाली. याच गोष्टीवरून ए सी सीच्या मीटिंगमध्येही वाद झाला. साहजिकच एशियन क्रिकेट काउन्सिलची प्रतिमा खराब झाल्याचा मुद्दा उपस्थित होतो. दुसऱ्या बाजूला नकवी हे पाकिस्तान सरकारचा भाग आहेत, त्यांची राजकीय ताकद मोठी आहे. त्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या मुद्द्यावरून भारतविरोधी वक्तव्य आणि सोशल मीडिया पोस्ट केले आहेत आणि आता तेच नकवी भारताला ट्रॉफी द्यायला नकार देत आहेत. त्यामुळे राजकीय हस्तक्षेपाचा मुद्दाही पुढे येताना दिसतो. म्हणजेच काय, तर ज्या ज्या मुद्द्यांवरून एशियन क्रिकेट काउन्सिलच्या अध्यक्षांना काढून टाकता येतं ते सगळे मुद्दे आता बी सी सी आयच्या हातात आहेत. त्यामुळेच नकवी यांची हकालपट्टी होण्याची शक्यता वाढते, कारण एशियन क्रिकेट काउन्सिलमध्ये इतर बोर्डांना इन्फ्लुएन्स करण्याची ताकद बी सी सी I शंभर टक्के राखून आहे. यात भर म्हणजे बी सी सी आयच्या हातात एक हुकमाचा एक्का आहे, I C C. आधीच सांगितल्याप्रमाणे जर एशियन क्रिकेट काउन्सिलमध्ये बाद कारभार होतोय तर I C C हस्तक्षेप करू शकते आणि I C सीनं स्वतःहून हस्तक्षेप नाही केला तरी I C सीकडे तक्रार करता येते. बी सी सी आयनं आधीच आपण I C सीकडे नकवी यांच्याबद्दल तक्रार करणार आहोत हे सांगितलंय. त्यामुळे I C C या सगळ्या राड्यात हस्तक्षेप करण्याची पूर्ण शक्यता आहे. त्यात I C सीच्या अध्यक्षपदी भारतीय माणूस बसलेला आहे, त्यामुळं जय शहांसाठी बी सी सी आयला अपेक्षित निर्णय घेणं अवघड नाही, कारण या निर्णयाचे पॉलिटिकल परिणाम सुद्धा मोठे आहेत. आणखी एक न विसरता येणारा मुद्दा म्हणजे नकवी यांनी हा एशिया कप, त्याआधी झालेली चॅम्पियन्स ट्रॉफी यामध्ये बरेच किडे केलेत. चॅम्पियन्स ट्रॉफीवेळी त्यांनी टीम इंडिया पाकिस्तानात येणार नाही यावरून राडा केला. मग एशिया कप वेळी पार बॉयकॉटपर्यंत विषय नेला आणि मग माघार घेतली. तेव्हाच I C C P C beaver action घेणार अशा बातम्या आल्या होत्या. हा भूतकाळ बघता भविष्यकाळ काय असेल हे वेगळं सांगायची गरज नाही. फक्त बी सी सी आयनं जरा जोर लावला तरी बाजी पलटू शकते. ट्रॉफी येण्याची शक्यता तर आहेच, पण सोबतच लय उडायला लागलेला नकवी सुद्धा पिक्चरमधून बाहेर जाऊ शकतो. एंड क्रेडिट्सला जय शहा आणि राजीव शुक्ला शेकहँड करताना दिसले तर मात्र आश्चर्य वाटू देऊ नका. बाकी नकवींची हकालपट्टी होईल का, ते व्हायला पाहिजे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.